रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, लासलगाव, अबोना, मुंबई, सोलापूर तसेच इंदौर मंडी, Ratlam Mandi, Delhi ajadpur Mandi व बेंगलोर येथील कांदा आवकीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज कांद्याची नेमकी किती आवक दाखल झालेली आहे. तर सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 100 वाहनांची आवक ही आज सकाळी 7 वाजेपर्यंत दाखल झालेली आहे. तर लासलगाव येथे 8:30 वाजेपर्यंत 59 वाहनांची आवक आहे. तर खात चोपड्याचे 20 वाहनांची आवक ही 8:30 वाजेपर्यंत लासलगाव येथे आलेली आहे. तर आबोना येथे आज 8 वाजेपर्यंत 271 वाहनांची आवक ही आलेली आहे. मुंबई येथे आज 84 कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. सोलापूर येथे 310 कांदा गाड्यांची आवक आज दाखल झालेली आहे. तर इंदौर मंडी येथे आज 30 ते 35 हजार गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. रतलाम मंडी येथे 225 वाहनांची आवक ही आलेली आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज फक्त 88 गाड्यांची आवक ही आलेली आहे. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज कांद्याची आवक ही कमी आहे. तर बेंगलोर येथे आज 94 ते 95 हजार गोण्यांची आवक ही आज बेंगलोर येथे दाखल झालेली आहे. तर एकूणच मित्रांनो, उद्या बाजार समित्या सुट्टी असते. आजची आवक जर पाहिली तर आवक आज कमीच दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.